आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हिंजवडीतील टेम्पोला आग लागली नसून घातपात, पोलिसांनी लावला छडा, ड्रायव्हरनेच टेम्पो जाळला. पुण्यातील हिंजवडी परिसरात एका टेम्पो ट्रॅव्हल्सला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. या आगीत एकूण चार कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी अंत झाला. या ट्रॅव्हल्समध्ये कंपनीचे कर्मचारी बसले होते. दरम्यान याच आगीच्या घटनेत धक्कादायक माहिती समोर येत आहे. ही आग काही तांत्रिक बिघाडामुळे लागलेली नव्हती. खुद्द ड्रायव्हरनेच हा घातपात घडवून आणला होता. पोलिसांच्या तपासात ही माहिती उघड झाली आहे. आगीची ही घटना एकोणीस मार्च रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. ही घटना समोर येताच पोलिसांनी आपला तपास सुरू केला होता. विशेष म्हणजे घटना घडल्यानंतर पुढच्याच काही तासात पोलिसांनी या आगीच्या कारणाचा शोध लावला आहे. टेम्पो ट्रॅव्हलच्या ड्रायव्हरने ही आग लावल्याचे समोर आले आहे. हा घातपात घडवून आणण्यासाठी त्याने भल्या भल्यांना थक्क करणारी योजना आखली होती. पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली? या प्रकरणाचा तपास केल्यानंतर पुणे पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन घातपाताची संपूर्ण माहिती सांगितली. पोलिसांनी सांगितल्यानुसार हिंजवडी पोलीस ठाण्याच्या या घटनेचा उलगडा केला आहे. जळालेल्या गाडीच्या चालकाचे नाव जनार्दन हंबर्डीकर, वय वर्ष चोपन्न वर्षे असे आहे. त्यानेच घातपात रचून हे कृत्य केले. त्याने कंपनीतून एका एक लिटर बेझिन हे केमिकल आणले होते. हे केमिकल त्याने स्वतःच्या ड्रायव्हिंग सीट खाली ठेवले होते. सोबत कंपनीत वापरल्या जाणाऱ्या कापडांच्या चिंध्या त्याने ठेवल्या होत्या. त्यानंतर आगपेटीच्या मदतीने हा स्फोट घडवून आणण्यात आला. यात चार लोकांचा मृत्यू झाला आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. आरोपी सध्या मेडिकल कस्टडीत. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. आरोपी सध्या जखमी आहे, त्यामुळे मेडिकल कस्टडी आहे. त्याला ताब्यात घेण्यासाठी प्रक्रिया झालेली आहे. हिंजवडी पोलीस या प्रकरणातील तपास करत आहे असे पोलिसांनी सांगितले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.